नमस्कार मंडळी, Awaghade family vlog तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. तर आपण तांदळाचं पीठ उकडून घेऊन त्याच्यामधून मोदक बनवणार आहोत. तर आपण पाहूया त्याचं साहित्य. तर उकडीच्या मोदकाची रेसिपी आहे, तर आपण जाणून घेऊया त्याचं साहित्य. आणि चला तर मग आता आपण पाहूया मोदकचं सामान. मी घेतलेला एक मोठा नारळ, जो म्हणजे आपण खिसून पण किंवा आपल्याकडे खिसणी नसेल तर आपण मिक्सरमधून तो बारीक करून आपल्याला जसा हवा असेल तसा करून घेऊ शकतो. किंवा आपण विळीवरती पण ते असे खवलं जातं नारळ, तो पण तसा करून घेतला जातो. मी घेतला आहे थोडासा गूळ घेतलेला आहे, तुम्हाला जसा गोड कमी जास्त हवा असेल तसा घेऊ शकता. मी हे घेतलेलं आहे पाव किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटीभर हे दूध घेतलेलं आहे. तर आता आपण पाहूया उकडीच्या मोदकाची रेसिपी. तर आता सगळ्यांच्या घरी आलेले आहेत गणपती बाप्पा, तर आपण हा गणपती बाप्पाचा मोदकाचा प्रसाद बनवणार आहोत. तर आता आपण पाहूया त्याची रेसिपी. तर चला आपण आता हे सारण याचं बनवून घेणार आहे मोदकाचं. तर याला आता आपण परतून घेणार आहोत. तर त्याला थोडंसं तूप एक चम्मचभर आणि थोडीशी इलायची पावडर टाकणार आहोत आपण. तर आपण आता परतून घेऊ उकडीच्या मोदकाचे सारण. चला आता आपण गॅस पेटवून घेऊया. कढई गरम होण्यासाठी ठेवले. कढई गरम झाले की आपण त्याच्यामध्ये आता थोडंसं तूप टाकून घेणार आहे चम्मचभर. त्याच्यामध्ये खोबरं, गूळ आणि इलायची पावडर परतून घेणार आहे. तुमच्याकडे जर असतील काजू बदाम तर त्याच्यामध्ये पण तुम्ही टाकू शकता. आपण पण थोडेसे बदाम टाकणार आहोत. आपले आता कढई गरम झालेले आहे, तर आपण एक चम्मच तूप टाकून घेणार आहे. याच्यामध्ये आता हे खोबरं परतून घ्यायचं आपल्याला, व्यवस्थित परतून घ्यायचं खोबरं. तुम्हाला जास्त तूप हवं असेल तर जास्त टाकून परतून घ्या आणि कोणाला तेल हवं असेल तर तेलामध्ये पण परतून घेऊ शकता. आपण आता याच्यामध्ये हा गूळ मिक्स करून घेणार आहे.
मस्त व्यवस्थित असं हलवून घ्यायचं याला, एकजीव झाला पाहिजे गूळ आणि खोबरं एकसारखं व्यवस्थित परतून घ्यायचं. गूळ सगळ्या ह्याच्यामध्ये ह्या खोबऱ्यामध्ये मॅश झाला पाहिजे असं करून घ्यायचं आहे आपल्याला सारण. तर व्यवस्थित असं खोबऱ्यामध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला, गूळ व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण थोडीशी घालणार आहोत इलायची पावडर. तर मी याच्यामध्ये थोडीशी टाकणार आहे एक स्वादसाठी किंवा चव येण्यासाठी इलायची पावडर. तर बघा आपला सगळा गूळ आता ह्या खोबऱ्यामध्ये विरघळलेला आहे, व्यवस्थित झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे बदामाचे काप, बारीक केलेला बदाम टाकून घेणार आहे. आणि आता या साईडला मी ठेवणार आहे थोडंसं हे वाटीभर दूध घेतलेलं आहे ना, ह्याच्यात मी अर्धी वाटी घेणार आहे पाणी आणि ह्याच्यातलं थोडंसं दूध कमी करणार आहे, अर्धीच वाटी घेणार आहे. तर अर्धी वाटी पाणी गरम करून घेतल्यानंतर ही अर्धी वाटी थंड दूध आहे, हे दूध आपण त्या गरम पाण्यामध्ये मिक्स करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपला हा तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. तर एक जीव झालेला आहे आपलं हे सगळं. आता खोबरं आणि गूळ, इलायची पावडर टाकून घेतलेली आहे. मी एक 7-8 बदाम घेतलेले आहेत. तुम्हाला जर तळून घ्यायचे असेल तर थोडंसं तूप टाकून क्रंची बनवून घेऊ शकता, पण मी असंच घेतलेलं आहे, माझ्या मुलांना आवडत नाही तसं, त्याच्यामुळे मी हे असं टाकणार आहे. तर आपण याला मिक्स करून घेऊ. तर हे आता आपण सारण थंड होण्यासाठी ठेवणार आहे, तोपर्यंत आपण तांदळाचं पीठ उकडून घ्यायचं आहे. तर आपण त्याचं आता तयारी करू. पातेलं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण हे घेणार आहे, अर्धी वाटी पाणी घेतले मी. आता हे पाणी आपण गरम व्हायला ठेवले. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी हे घेतलेलं आहे दूध, पण ह्याच्यामधलं मी थोडं कमी करणार आहे, कारण जास्त पीठ आपलं पातळ होईल.
बस आहे एवढं काढून. तर हे एवढासा मी दूध घेतलेलं आहे. तर हे दूध गरम पाणी झालं की आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. थोडंसं तूप पण टाकून घेणार आहे, म्हणजे पीठ हे आपलं सॉफ्ट झालं पाहिजे. तर आपलं पाणी गरम झालेलं आहे. तर आपण पाण्याला त्याच्यामध्ये आता हे दूध टाकून घेऊ आपण. असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला हळूहळू पीठ टाकून घ्यायचं. आधी थोडं थोडं टाकून घ्या. गॅस बंद केलेला आहे मी. व्यवस्थित आपल्याला हे आता मी एका ताटामध्ये काढून घेणार आणि याला व्यवस्थित हाताने हे करून घेणार, मळून घेणार आहे पीठ. थोडंसं तूप लावून मळून घेणार याला. तर आता हे आपण पीठ असे करून घेतलेलं आहे. तर हे थोडंसं गरम असतं त्याच्यामध्येच आपल्याला हे थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर मी थोडा कपडा घेते पकडायला, मी गरम आहे. हे थोडंसं असं मी चमचभर तूप घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही हाताला लावून तूप पिठाला लावू शकता. तर हे असं आपण बघा कसं आपलं सॉफ्ट सॉफ्ट पीठ झालेलं आहे. आणि आपल्याला पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. मस्त असं सॉफ्ट झालेलं आहे. गरम असल्यामुळे ते पटकीना गोळा बनतो त्याचा आणि दूध टाकल्यामुळे अजून सॉफ्ट बनलेलं आहे आपलं हे मोदकाचं पीठ. तर बघा हे असं आता आपण हा गोळा बनवून घेतलेला आहे. तुम्हाला दुसऱ्या प्लेटमध्ये ताटामध्ये घ्यायचं असेल तरी पण घेऊ शकता, पण मी याच्यामध्येच करून घेतलेला आहे पातेल्यामध्ये. तर हे राहिलेलं आता तूप आपण आहे ते ह्याच्यावरती लावून घेणार आहे. तर व्यवस्थित आपलं नरम पीठ आहे. तर चला आता आपण बनवूया मोदक. हे आपलं आता सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण बनवूया मोदक. तर मोदकाचं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे मी. तर याच्यात आपण गोळे करून मी हातानेच बनवणार आहे मोदक. तर असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला.
आपल्याला सुकं पीठ किंवा तुम्हाला पाणी वगैरे काय लावायचं असलं तर लावू शकता तुम्ही. तर आपण हे बघा असं करायचं आहे. मी थोडंसं पीठ ठेवलेलं आहे. म्हणजे हे असं आपण पुरण भरतो पुरणपोळीला तसं त्या प्रकारे करायचं आहे. असा गोल करून घ्यायचा आहे, असा गोल करून घ्यायचा आहे. असा गोल झाला की मग याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. तर हे असं गोल करून घ्यायचं आणि याच्यामध्ये ठेवायचा आणि हे असं आपल्याला पकडायचं आहे. तुम्हाला जसे पद्धत जमत असेल त्या प्रकारचे तुम्ही मोदक करू शकता. मी माझ्या पद्धतीने आपल्या साध्या पद्धतीने करते. तर हा आपला असा मोदक तयार आहे. तर आता आपण हे सगळे मोदक असे तयार करून घेऊया. हे अशा पद्धतीने मी मोदक बनवून घेतलेले आहेत. असे छोटे मोठे झालेले आहेत आपले, तर समजून घ्या जरा. तर आता आपण हे मोदक आहेत ते मी एक आता भांडं नाही माझ्याकडं उकडायचं, तर मी ह्या इडलीच्या भांड्यामध्ये उकडून घेणार आहे. तर याच्यामध्ये पाणी मी घेतलेलं आहे गरम होण्यासाठी. तर पाणी गरम होण्यासाठी आता आपण ठेवूया. पाणी गरम करायला ठेवलं की याच्यामध्ये काय करायचं आपण, जसं आपण इडलीला तेल लावून घेतो तसं ह्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये मोदक ठेवायचे आहेत आपल्याला. तर असं थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आपल्याला, असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. आणि याच्यामध्ये हे आपण बनवलेले मोदक असे ठेवून घ्यायचे. ते असे इडलीसारखं ठेवायचं आणि याला उचलून आणि आता गरम पाणी आपलं झाले ते ह्याच्यामध्ये असं ठेवायचं. ते दुसरं भांडं मी मधले दोन भांडे ठेवणार नाही, इथला ठेवणार नाही, मधलं ठेवणार आहे. तर याला पण असंच तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये पण आपण हे असे मोदक ठेवून घेणार आहे.
तर हे असं आपण खाली मोदक आपले दुसरे मोडू नयेत म्हणून आपण हे असे ठेवणार आहोत. तर याच्यावरती आता आपण हे इडलीचं झाकण घेऊन येणार आहे आणि आपल्या इडलीला जसं आपण 10 ते 15 मिनटं किंवा 5-10 मिनटं ठेवतो तसं ठेवून घ्यायचं आणि नंतर हे उकडीचे मोदक काढून घ्यायचे. चला मग आपले आता उकडीचे मोदक तयार आहेत. आता आपण बघूया काढून. मस्त आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर बघा हे आता आपले असे उकडलेले आहेत. तर आपण याला काढून घेऊया खाली. तर अशात आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. असे चम्मच नाही हे असे काढून ठेवू ह्याच्यामध्ये. गरम आहे जरा, गरम गरम आहे. आता हे दुसरे पण आपण काढून घेऊ मोदक. गरम आहे जरा. तर चला मंडळी, आपले आता हे उकडीचे मोदक तयार आहेत. उकडीचे मोदक करून पहा. आम्ही केलेत आमच्या साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर तुम्ही उकडीचे मोदक करून पाहू शकता. आणि Awaghade family vlog YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की कसे झालेत आपले उकडीचे मोदक. बनवून पहा.